जय शिवराय शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. अठरा जूनपासून या शेतकऱ्यांचे कर्ज होणार माफ, सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. मित्रांनो, विधानसभेमध्ये भाजप सरकारच्या जवळपास कमी जागा निवडून आल्यामुळं राज्य सरकारने आता मोठा निर्णय घेतला आहे मित्रांनो, की शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अठरा जूनपर्यंत आणि अठरा जूनपासून या शेतकऱ्यांचे कर्ज होणार माफ, सरकारचा मोठा निर्णय. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओ. तर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आशेचा एक किरण म्हणून शेतकरी कर्जमाफी योजना समोर आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देणे आणि त्यांचा कर्जाचा बोजा कमी करणे हा आहे. राज्य सरकारने उचललेले हे पाऊल शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या याची माहिती आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्यातील सव्वीस जिल्ह्यामध्ये तेहतीस हजाराहून अधिक गरीब शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्याचे एकूण एकशे नव्वद कोटी रुपये कर्ज माफ होणार आहे. ही आकडे आकडेवारी या योजनेच्या व्यापकतेचे द्योतक आहे. या सरकारने या योजनेसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची लाभार्थी यादी जाहीर केली असून या यादीत समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाणार आहेत. तर योजनेचे फायदे काय आहेत मित्रांनो? ही योजना विशेषतः राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आली आहे. योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांचा कर्जाचा बोजा कमी होईल, त्यामुळे त्यांना मानसिक बळ मिळेल आणि त्यांचा पण ताण दूर होईल. परिणामी ते अधिक निष्ठेने व उत्साहाने शेती करू शकतील. शेतकऱ्यांचे उत्पादक वाढवण्यासाठी मदत होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. यासाठी मित्रांनो सरकारने ही योजना राबवली आहे. याच्यामध्ये अर्जदाराचे वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. अर्जदार कोणतीही sarkarinokri नसावी. अर्जाची रक्कम ठराविक मर्यादेत असावी. अर्जदाराकडे सर्व आवश्यक कागदपत्रे पत्रे असणं गरजेचं आहे. या निकषाची पूर्तता करणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केले जाईल, हे लक्ष्य या योजनेत ठेवण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी कसे तपासायचे, कशा प्रकारे ल शेतकऱ्यांनी यादी डाउनलोड करायची, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.